दुसऱ्याच्या मनाला पीडा देऊ. फार उत्तम सुरुचीच्या पोटी जन्माला आला. ध्रुव जंगलात गेला. 6 महिन्यामध्ये भगवंताची प्राप्ती झाली आणि भगवंतानं ध्रुवाला गालाला शंख लावून विचारलं, क्या चाहते हो? चरित्र फार मोठं आहे. सांगितलं, प्रभू काही इच्छा नाही. अरे माग काय पाहिजे तर? तेव्हा ध्रुवाला विचार येऊ लागला. जंगलात जाताना आईला विचारलं, भीती वाटली तर काय करू? आई म्हणली, भीती वाटली तर भजन कर. आईला विचारलं, कोणी महात्मा भेटला तर काय करू? आईनं सांगितलं, महात्मा भेटला तर पाया पड. पण आईला मी विचारलं नाही, आई मी देव भेटल्यास काय करू? तेव्हा देवाच्या लक्षात आलं, ध्रुवाला बोलावं वाटतंय, बोलता येत नाही. मी समोर असताना आईची आठवण येते. धन्य माता पिता तयाची. भगवान म्हणतात, हे ध्रुवा, मी समोर असताना तुला तुझ्या आईची आठवण येते, मला आनंद वाटतोय तुझा. तयाचा हरिख वाटे दे. अरे जपी तपी संन्यासी बैरागी गिरी गवारामध्ये कड्या कटपारामध्ये स्वतःला झाडाला उलट लटकवून घेतात, तरी एक झाकीनं दाखवणारा योगी यम नियम आसन प्राणायाम धारणा ध्यान समाधीद्वारे माझी एक झाकी पाहण्यासाठी तडपणारा, मी त्यांना एक झाकी दाखवत नाही, पण तुझ्या समोर अख्खा उभा असताना तुला आई आठवते, तू धन्य बाळा. ध्रुवाच्या गालाला शंख लावला, ध्रुवाला वाणी सुचली आणि ध्रुवानं देवाचं स्तवन केलं. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. भगवंताला हात जोडले आणि भगवंताने सांगितलं, ध्रुव जो चाहे मांग लो, मैं देने के लिए तेरे आया हूं. भगवान ध्रुव कहते हैं भगवान से, प्रभु आपकी भक्ति करने के बाद कोई भक्त आपसे कुछ मांगता है तो मजदूर बन जाता है. मैं मजदूर बनना नहीं चाहता, हमेशा आपका भक्त बने रहना चाहता हूं, मुझे आपका भक्त बने रहने दो. देवा, तुमची भक्ती केल्यानंतर तुम्हाला काही मागितलं तर तो मागणारा भक्त राहत नाही, तो मजूर होतो. मला मजूर बनायचं नाही, तुमचा कायमचा भक्त व्हायचंय. भगवंत म्हणले, तुझ्यासाठी माझं आढळपद निश्चित असेल. बापाच्या मांडीवर बसण्यासाठी तुला जंगलात यावं लागलेलं आहे. काय कर, माझा आशीर्वाद आहे, तू 36,000 वर्ष राज्य करावं. किती वर्षे? 36,000. 5 वर्षासाठी 3-3 पक्ष एकत्र का 2.5 वर्षासाठी? 36,000 वर्ष राहण्याचा अधिकार देवानं दिला, त्याच्यात कोणी अविश्वास आणणार नाही. जगाच्या बापाचा आदेश.
ध्रुवानं भगवंताच्या चरणावर वंदन केलं, परत आला. आल्यानंतर ध्रुव राजा झाला. उत्तम शिकारीसाठी गेला, यक्षाकडनं मारलं. यक्षाबरोबर ध्रुवाने युद्ध आरंभ केलं आणि युद्धामध्ये यक्ष संपले. तेव्हा त्या ठिकाणी मनु महाराज प्रगट झाले. ध्रुव महाराजाला सांगितलं, आपला हे धर्म नाही, भजन करू. शेवटी एक विमान आलं. विमान आल्यानंतर नंद सुनंद प्रगट झाले आणि सांगितलं, ध्रुव महाराज विमानात बसा, भगवंताने पाठवले. तेव्हा ध्रुव रडू लागला आणि रडणाऱ्या ध्रुवाला नंद सुनंद म्हणतात, ध्रुव महाराज, तुमच्यासारख्या भगवत भक्ताला नेण्यासाठी स्पेशल भगवान आम्हाला पाठवतात आणि आमच्यासारखे तुम्हाला नेण्यासाठी विमान घेऊन आले असताना तुम्ही रडता, काय कारण आहे? मोठमोठ्या भाग्यानं हे कोणाला लाभत नाही, तुम्हाला सहज लाभलेलं आहे. तेव्हा ध्रुव म्हणला, मला रडणं येतं, माझ्या डोळ्यात अश्रू येतात, याचं कारण माझ्या माईची आठवण येते. का जंगलात जाण्याला कारण माझी आई आहे, भजन करायला सांगायला माझी आई कारण आहे, मला देव भेटीचं कारण माझी आई आहे, आणि आज तुम्ही विमान घेऊन आलात याचंही कारण माझी आईच आहे. मग तुम्ही रडता का? मला एकच वाटतंय की माझ्या आईचं कल्याण होईल का नाही, मी चाललो पण. तेव्हा नंद आणि सुनंद म्हणतात, ध्रुव महाराज, आप जैसे लाल को जिस माँ ने अपनी गर्भ गुहा से जन्म दिया हो, उस लाल के सामने यदि दुनिया की हर शक्ति खड़ी है तो उसके माँ की अधोगति कैसे हो सकती है? आपके माँ का विमान पति लोग के लिए ऊपर जा रहा है, आगे देखो. विमानात बसलेली सुनीती दोन हातानं आपल्या लेकराला आशीर्वाद देते. बघा, बरीच माणसं म्हणतात आमचे आई वडील आम्हाला आशीर्वाद मेल्यास देतील का? हे आपण जे पितरपाटामध्ये पितर करतो, गेलेल्या तिथीवर जे पुण्यतिथी करतो, वर्ष श्राद्ध करतो, हे आपल्याला आशीर्वाददायक आहे. पहा, हे करा. आपल्या घरात जर कोणी गेलेला असेल तर त्याचा फोटो दक्षिण दिशेला तोंड करून बसवा आणि प्रत्येक अमावस्याला एक नैवेद्य दक्षिण दिशेनं ठेवा. तुमच्या घरामध्ये पितृदोष येणार नाही. काकबळी नागबळी तुम्हाला करावं लागणार नाही, कारण पितृकोप चांगला नसतो. त्या घरात कलह होतात, त्या कलहामुळं अनेक वातावरण बिघडतं. जर नैवेद्य नाही जमला तर जल सोडा, जलही नाही जमलं, तुम्ही म्हणाल आता प्रवासात कुठला नैवेद्य घेऊन काय समोसा टाका, टाकूच नका, पाणी नाही जमणार तर बसल्या बसल्या दक्षिण दिशेला हात जोडा, तुमचे पितर तृप्त होतील तुमच्यावर. कारण त्यांची आठवण काढल्याशिवाय पितर जर तृप्त नसतील तर घरात संतती होत नाही. वाक्य लक्षात ठेवा माझं. किती मोठमोठ्या डॉक्टरकडे गेलात तरी पितर अतृप्त असतील तर संततीला प्रॉब्लेम येतो.
म्हणून घरात कलह होत असतील समजावं पितर अतृप्त आहेत. अरे ज्यानं कोटी रुपयाचा बंगला तुमच्यासाठी राहायला ठेवला, तुम्ही त्या घरात सुखानं राहता, मग त्या पितराला एका नैवेद्याची अपेक्षा नसेल का? एका नैवेद्याची, आणि तुम्ही ते दिला पाहिजे. तेव्हा ध्रुव महाराजांच्या आईनं वर्ण हात जो आशीर्वाद दिला, ध्रुवानं हात जोडले, तसं आपण सुद्धा आपल्या पूर्वजांना आठवा, हात जोडा, तुमच्या जीवनात यश आपोआप येईल. यश संतती संपत्ती वृद्धी होते, पितरांचं रक्षण. म्हणून जिवंत आई वडिलांना तर सांभाळाच, मृत्यूच्या पश्चात त्यांचं स्मरण करा, तुम्हाला काही उणं पडणार नाही. आणि सगळ्यात जास्त आई वडील कोणाचे दुःखी आहेत मी सांगतो, ज्यांना मोठमोठ्या पगारी आहेत ना त्यांचेच आई वडील दुःखी आहेत. शेतात मजुरी करणाऱ्या एकाही शेतकऱ्याच्या आई बापाला रागवत असेल एखाद्या दिवशी, पण संध्याकाळी चरबीत दूध आणलं तर बाबाला एक ग्लास मध्ये नेऊन दे म्हणतो. ज्याला 2 लाख पगार आहे ते बघत नाही. मग मला वाटतं लेकरं शिकवावे का घरी ठेवावे? बोला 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 पटकन. हा, म्हणून एक वाक्य लक्षात ठेवा माझं, लेकरं इतके शिकवू नका की जे माग फिरायचं विसरतील, आणि लेकरं इतके अज्ञानी ठेवू नका की त्यांचा लोकच फायदा घेतील. लक्षात येतंय का माझं बोलणं? शिक्षण शिक्षण शिक्षण, मग इकडं तुम्ही मरून पडलात. एक घटना घडलेली मी ऐकलेली सांगतो. 2-3 मुलं सर्व्हिसला, सुन सर्व्हिसला, एक नोकर ठेवला एका अपंग माणसाच्या सेवेला. मग त्यानं सकाळी यायचं, कुलूप काढायचं, मध्ये जायचं, त्या माणसाला स्नान घालायचं, खाऊ घालायचं आणि संध्याकाळी 6 वाजता यायचं. पुन्हा यायचं, त्याला स्वच्छ करायचं, खाऊ घालायचं, गोळ्या द्यायच्या, निघून जायचं. आणि तिकडल्या लोकांनी त्याला पगार द्यायचे. काळ जाऊ लागला, त्यांना काळजी नव्हती हा सांभाळायला आहे म्हणून. आणि बघता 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 एके दिवशी यानं सकाळी याला स्नान घातलं, कपडे घातले, खायला दिलं, गोळ्या संपल्या म्हणून गोळ्या आणायला मेडिकलवर निघाला. जो सेवक होता तो ऍक्सिडेंट मध्ये मेला. आता कुलूप लावलेलं आहे, बाहेरून कोणी वाजवेल का? नाही. बरं, मुलांना काळजी आहे काही तर लावलाय माणूस म्हणून. गोळ्या आल्या नाही, संध्याकाळी कोणी आलं नाही, दुसऱ्या दिवशी नाही, असं 8, 10, 15, 20, 1 महिना होऊन गेलं. त्या शरीरातला प्राण निघून गेला. किती तडफडला असेल तो.
दुर्गंध सुटली. मग शेजारच्यांनी फोन लावला, तुमच्या फ्लॅटमध्ये दुर्गंध येते. तेव्हा तिकडनं फोन केला, सेवक लावला होता. तेव्हा कळालं की एक महिन्याखाली शेवट ऍक्सिडेंट मध्ये मेलाय. मला सांगा काय करायचं लेकरासोबत? एवढे शिकवू नका की जे तुम्हाला बघणारच नाहीत, आणि एवढे अज्ञानी ठेवू नका की त्यांना लोकच वापरून घेतील. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की शिक्षण हे कशाचं दूध आहे?
वाघींचं. वाघींचं.
कशाचं दूध आहे?
वाघींचं.
वाघिणीचं दूध आहे. आणि शिक्षण असावं पण त्याच्यात संस्कार शिल्लक राहावे, नाहीतर काय नाही. Johnny Johnny yes papa, it is sugar. हे नो म्हणतंय पण प्रत्येक पप्पा मम्मीला शुगर झाली. तर लक्षात ठेवा, थोडं सावध व्हा. तर ध्रुव महाराजांचं कल्याण झालं. याच्यानंतर पृथुचरित्र येतं. पृथुचरित्रानंतर पुरंजनोपाख्यान येतं. चतुर्थ स्कंद विराम होतो. पंचम स्कंदामध्ये प्रियव्रत राजाचं चरित्र येतं. ही मोठी परंपरा, याच्यामध्ये जडभरताचा जन्म होतो. जडभरताला एकदा देवीला बळी देण्याचा प्रयत्न, एकदा रहुगणाच्या पालखीला देण्याचा प्रयत्न. खगोल भूगोलाचं वर्णन, क्रौंच द्वीप, शाक द्वीप, मलबल द्वीप अशा सप्त द्वीपाचं वर्णन. आपण जम्बू द्वीपामध्ये राहतो. जम्बू या द्वीपा माझी पंढरपूर गाव. पंढरपूर जम्बू द्वीपामध्ये आणि आशिया खंड म्हणून ओळखला जातो हा. तर किंपुरुष वर्ष, केतुमाल वर्ष, हरिवर्ष अशी भारत वर्ष. आपला भारत आत्ता आहे एवढा नाही, आपल्या भारताचे आतापर्यंत 26 देश तयार झाले, एवढा भारत होता. 2500 वर्षापूर्वीचा इतिहास सापडलेला आता. किती वर्षाचा? 2500 वर्ष. तर भारत हा लहान देश नाही. अफगाणिस्तान गांधार देश होता, कझाकिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश तर आता झाले. तर एका इतिहास अभ्यासकानं सांगितलेलं आहे की भारतापासून 26 देश निर्माण झाले. फाळण्या होऊन म्हणजे अखंड भारत केवढा असेल कल्पना करा, अखंड भारत. तर जड भरत रहुगणाच्या पालखीला रहुगणाला उपदेश केला. 26व्या अध्यायामध्ये 28 प्रकारच्या नरकाचं वर्णन केलं. भीती वाटल्यानंतर शुकदेवजीला राजा म्हणतो, या नरकातून वाचण्यासाठी उपाय. षष्टम स्कंद आरंभ होतो. अजामिळ चरित्र पुढे येतं. अजामिळ चांगल्या घरात जन्माला आला, पण वाईट पाहण्यामुळं वाईट झाला. मी लेकरांना दोष देणार नाही, दोष देईन आई वडिलाला. अभ्यासाच्या नावावर किती वेळ मोबाईल लेकरं बघालेत याची काळजी कोणी करावी, शिक्षकांना का आई वडिलांनी? आता या मम्म्याला कामच नाही पहा. लेकरांना त्रास देऊ नये म्हणून त्याच्या हातात काय दिल्यात? मला सांगा, लहानपणीच लेकराच्या हातात मोबाईल द्यावा का? त्या स्क्रीनच्या प्रेशरनं डोळे निकामी होऊ लागलेत. कुणाचे? कुणाचं लेकरू आहे ते? इथं बसलेली कोणती माता हात वर करा बरं, तुमच्या लेकराला अंधपणी यावं वाटतं का? यावं वाटतं का? नाही. पण तुम्ही मोबाईल दिल्याशिवाय राहता का? मग लेकराला मोबाईल किती वेळ द्यावा? महाराज जमतच नाही बघा, त्याला मोबाईल दिल्याशिवाय ते राहतच नाही. हे कोण म्हणत? कोण? मी. मग त्याचीच मम्मी म्हणते त्याला ना मोबाईल दिलं की दिवसभर बघायचं काम नाही. आता दिवसभर त्याला कळत नाही, पण याला याच्या आईला कळत ना. मेंदू हॅक झालेत माणसाचे. ते मुंबईच्या जे जे चे डीन नेत्र कुबेर तात्यारावजी लहाने साहेब बघा, डॉक्टर तात्याराव लहाने, त्या माणसाने क्रांती केली बघा. त्यांच्या आईनं त्यांना एक किडनी दिल्यामुळे जगलेले ते. त्यांची मुलाखत आहे का तात्याराव लहाने? आज मुंबईच्या जे जे हॉस्पिटलला डीन आहे. तर त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे, येणाऱ्या आणखी 20 ते 25 वर्षानंतर माणसं खाली मान घालून जन्माला येणार आहेत. कशी? एसटीत बसलं, बैठकीत बसलं, माणसात बसलं, आता कथेत म्हणणार नाही तुम्ही, कथेत सावध येत. मान कशी व्हाल्या मोबाईल मुळे? आता मला सांगा, पहिली घर लहान होती, माणसं एकत्र होती. आता घर मोठी झाली, हा? हे ह्या कोपऱ्यात बसाले, ते त्या कोपऱ्यात बसाले. चक्रधर साहेब, साधू संत.